श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा. नेत्री न ये रे तुझ वीण निद्रा, कै भेट जीवा मजला सुभद्रा. जय जय रघुवीर समर्थ. प्रपंच हा माणसाचा सहावा आणि महत्त्वाचा वैरी आहे असं समर्थ या प्रकरणामध्ये आपल्याला सांगतात. कारण हा प्रपंच माणसाला परमार्थापासून दूर ठेवतो. त्यामुळे त्याची आत्मिक प्रगती होण्याऐवजी अधोगतीच होत राहते. दृश्य वस्तूंच्या मोहात त्याचं मन इतकं गुंतलेलं असतं की त्यातून बाहेर पडावं असं काही त्याला वाटत नाही. प्रपंचात राहून तो परमार्थ करत राहतो, पण त्यामध्ये दांभिकता अधिक असते. त्याचं कर्म आणि त्याचं वर्तन याचा मेळ काही केल्या बसत नाही. सतत देवाचं नाव घ्यायचं, पण कर्म करताना मात्र दानवासारखं करायचं अशी त्याची अवस्था असते. उपास तापास करायचे, पण संयम मात्र जमत नाही. उपासाच्या दिवशी संयम पाळण्यापेक्षा जिभेचे चोचले पुरवण्यात त्याचा दिवस निघून जातो. इंद्रियांना सुख देण्यात त्याला धन्यता वाटते. अनेक लोक मी उपासाच्या दिवशी कसं संयमित आयुष्य जगतो किंवा जगते असं सांगण्यातच धन्यता मानतात आणि इतरांपेक्षा मी कसा वेगळा आहे हे दर्शवण्यात आपला सगळा दिवस व्यतीत करतात. या कोणत्याही कृतीत भगवंताशी जवळीक, त्याच्याशी संवाद, त्याचा जप याला कधीच प्राधान्य नसतं किंवा या सगळ्या दिखाव्याच्या गडबडीत त्याला भगवंताजवळ जाण्याची सवडच सापडत नाही. खरं तर सर्वसामान्य मनुष्य विषय लोलूप असतो. त्याला इतर काहीपेक्षा देहाला सुख देणं, विषय सेवन करणं हेच अधिक प्रिय असतं. जीवन क्षणभंगूर आहे याची कल्पना असून देखील ते सुखकर होण्यासाठी तो सतत धडपडत असतो. खरं तर सुखाच्या मागे धावता धावता सुखाचा शोध कधीच संपून गेलेला असतो. केवळ धावणे आणि सुखसुविधा उपलब्ध करून घेणे या गोंधळात तो सतत कष्टच करत राहतो. भरपूर पैसा आणि अनेक सुखसोयी असल्या तरीही तृप्तीपासून मात्र तो दूरच राहतो. आत्मिक समाधान आणि शांतता त्याला कधीच प्राप्त होत नाही.
सुखी जीवन जगण्याच्या धडपडीत अनेक ताणतणावांना न कळत त्याला सामोरं जावं लागत असतं. सतत वाढणाऱ्या गरजांमुळे फक्त असमाधानी जीवन तो जगत असतो. सुखाच्या मृगजळामागे धावता धावता मनशांती मात्र हरवून बसलेला असतो. असा हा प्रापंचिक कधीच सुखी नसतो. मनुष्याला दुःखी करणाऱ्या प्रपंचाला म्हणूनच समर्थांनी आपला शत्रू मानलाय. सर्वप्रथम प्रपंच हा आपला वैरी आहे हे आपण स्वीकारलं पाहिजे. बरं, वैरी आहे हे मनापासून मानता आलं नाही तरी प्रपंच करताना विवेक जागा ठेवून अचूक कर्म करता आलं पाहिजे. प्रपंच करताना जो आपण थोडासा परमार्थ करत असतो तो प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि हे सगळं का करायचं, तर यामुळे प्रपंचात राहून जी दुःख पदरात पडतात त्याची धार तरी बोथट होईल, दुःख कुरवाळण्याची वृत्ती तरी कमी होईल. यासाठी ह्या सगळ्या प्रयत्नांवर आपण भर द्यायचा आहे. भगवंतापासून दूर नेणाऱ्या प्रपंचाबद्दल समर्थ काय म्हणतात? समर्थ म्हणतात की प्रपंचात अडकून स्वतःचा नाश करून घेणारा हा करंटा कमळामध्ये स्वतःला अडकून घेणाऱ्या भुंग्याप्रमाणे स्वतःला अडकून घेतो आणि स्वतःच्या नाशाला कारणीभूत ठरतो. या करंट्याची त्याच्या जन्मापासून ते वृद्धापकाळापर्यंतची कथा समर्थांनी या विकाराचं स्वरूप स्पष्ट करताना सांगितलेली आहे. आपण श्रीमद दासबोध ग्रंथामध्ये देखील अशीच जन्म कहाणी बघितलेली आपल्याला सगळ्यांना आठवत असेल. यामध्ये आईशिवाय जग नसणारं बालक आता मित्रपरिवारांमध्ये खेळण्या बागडण्यात रमतं. आई वडिलांसाठी रडणं, शिक्षण रडत खडत शिक्षण घेतो, पण सगळा त्याचा ओढा कुठे असतो? खेळण्या बागडण्याकडे. खेळण्याचा लोभ अति असल्यामुळे काय होतं, आई वडिलांनी थोडंफार शिकवून त्याला शहाणं करतात, पण त्यांचा हा प्रयत्न असतो, पण ह्याचं सगळं लक्ष या खेळण्याकडे असतं. बालपण मागे पडतं, तारुण्यात त्याचा प्रवेश होतो. प्रपंचाच्या लोभापायी लग्न करून बायकोच्या प्रेमाखातर तिच्यामध्ये आता तो गुंततो. बघा तारुण्य कसे. समर्थ काय म्हणतात, नोवरी आवडे जीवी, त्यामुळे नटावं बागडावं असं माणसाला वाटत राहतं. काम वासना प्रबळ होते, स्त्रीच्या मोहात तो पडतो, तिच्याशिवाय त्याला करमेनासं होतं आणि मग उदंड जहाली पोरे, खाणारी तोंड वाढतात. त्यामुळे त्याचा पैशाचा लोभ, म्हणजे पैसा तर मिळवला पाहिजे आणि मग कसा अधिक अधिक मिळवावा याच्यासाठी त्याचा लोभ वाढीला लागतो. खर्चाचा मेळ लागत नाही आणि तो मेळ घालता घालता त्याचा जीव मेटाकुटीला येतो. आयुष्यातलं स्थैर्य जाऊन अस्थिरता, अशांतता त्याच्या आयुष्यात निर्माण होते. सगळं वैभव लयाला जातो आणि तो कर्जबाजारी होतो. या माणसाची कर्मकहाणी समर्थ सांगतायत आणि अशी वाताहत झालेल्या या करंटाचं वर्णन करताना समर्थ म्हणतात, उदंड करंटा झाला हिंडे फिरे चहूकडे. प्रेमभाव कमी होऊन अनेक काळज्या त्याच्या मागे लागतात. चिंता करून तब्येतीवर परिणाम होतो. जवळचे आप्त मित्रमंडळ दूर जातं. बघा कशी त्याची दुरावस्था होत जाते. आणि अशाच अवस्थेत वृद्धपकाळ कधी येतो हे त्याला कळतच नाही. खूप कष्ट करून शेवटी चिंतेने शरीर त्याचं पोखरलं गेलेलं असतं आणि त्यातच त्याचा मृत्यू होतो. ज्या प्रपंचासाठी आपलं सारं आयुष्य वेचलं तो प्रपंच मृत्यूनंतर हातचा जातो, याचं भान त्याला शेवटपर्यंत येत नाही. कष्टला शेवटी मेला, गेला प्रपंच हातीचा, घातला मागुती जन्म, ऐसा वैरी प्रपंच हा. प्रपंचाविषयी असणारी त्याची आसक्ती आणि त्यामुळे त्याला पुन्हा पुन्हा जन्म प्राप्त होतो. अध्यात्मशास्त्र असं सांगतं की 84 लक्ष योनीतून फिरल्यानंतर 50% पाप आणि 50% पुण्य हे जेव्हा त्या जीवाच्या पदरी पडतं तेव्हा जीवाला नरदेह प्राप्त होतो. आता ज्या करंट्याची कहाणी आपण ऐकली त्याला इतका सोन्यासारखा देह प्राप्त झाला, पण आपल्या गुणांनी त्यांनी त्याची माती केली. प्रपंचाच्या मोहापायी त्याला ईश्वराचा विसर पडला. वास्तविक नरदेह प्राप्तीनंतर भगवंत प्राप्ती हेच जीवाचं ध्येय असणं आवश्यक आहे. पण मायेचा संग लागल्यानंतर भगवंताचं आपल्याला विस्मरण होतं आणि या मोहजालामध्ये आपण असे अडकत जातो की आपला परतीचा मार्ग आपण हरवून बसतो. देह गेल्यानंतर आपल्याबरोबर काही येणार नाही हे वास्तव आपल्याला माहिती असतं, पण आपण ते स्वीकारत नाही. आपला शेवटच्या प्रवासात भगवंताशिवाय आपल्याला कोणाची साथ नसते या सर्व गोष्टी माहीत असून देखील आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. खरं तर करोना काळामध्ये आपले डोळे उघडले गेलेत. त्या काळामध्ये आपल्या लक्षात आलेलं आहे की भगवंताशिवाय आपलं असं कोणीही नाही. तरी पण स्मशान वैराग्याप्रमाणे जेव्हा तो विकार होता, जेव्हा तो आजारपण होतं, तेव्हा लोक घाबरून त्या सगळ्या गोष्टींपासून लांब राहून भगवंताचं चिंतन करत होते, नामस्मरण करत होते. पण जस जसा त्याचा वेग कमी होत गेला तसं तसं आता करोनापासनची आपली भीती कमी झाली आणि पुन्हा आपण आपल्या रोजच्या आयुष्याकडे वळलो.
त्यामुळे आता नवीन जरी व्हायरस आला तरी सुद्धा आपल्याला भीती वाटली नाही. क्षणभर थोडी हालचाल झाली पण तरी आपण आता थोडे निर्धास्तच झालो. म्हणजे बघा, सगळं माहिती असून पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि पुन्हा आयुष्यभर काय करतो, घर माझं, गाव माझा, शेतमळे माझे, मुलं बाळं माझी, अशा ह्या स्वार्थ बुद्धीने हे करंटा माणूस जो असतो ना, तो असंच म्हणत राहतो आणि आपलं आयुष्य वाया घालवतो. सावध म्हणून काही तो होत नाही. प्रपंचे भुलला प्राणी व्यर्थ आयुष्य वेचले. प्रपंचाची मिठी पडली की देव, धर्म, परमार्थ काही शिल्लक राहत नाही. असा हा सहावा रिपू आहे. प्रपंच हा सहावा वैरी सांगताना लोभ आणि मोह हे विकार समर्थांनी सांगितले नाही, कारण प्रपंच म्हटलं की लोभ आणि मोह हे आलेच. काम क्रोधापेक्षा देखील विखारी असा आहे तो कोण? लोभ. सतत एखाद्या विषयाचा आनंद घेऊनही माणसाच्या मनातली लालसा कमी होत नाही. लोभ हा गरजेपोटी नसून वासनेपोटी जन्माला येतो हे लक्षात घ्या. तृप्ती न होणे हाच लोभाचा स्वभाव आहे. माणसाला धनाची तीव्र वासना असते. कितीही धनप्राप्ती झाली तरीही त्याच्या गरजा त्यामध्ये भागत नाही आणि म्हणून तो अधिकाधिक धनप्राप्ती करून घेण्याच्या मागे लागतो. धनप्राप्तीसाठी कुटुंबापासून दूर राहणं देखील तो स्वीकारतो. त्या माणसाच्या कथेमध्ये हे आलेलं आहे की तो परदेशात जाऊन पैसे कमावतो. स्वतःच्या तसेच कुटुंबाच्या सुखासाठी धनप्राप्तीला अधिक प्राधान्य दिलं जातं आणि त्यामुळे सतत वाढणाऱ्या गरजा आणि त्याच्या पूर्ततेसाठी धनप्राप्तीच्या मागे धावणं या वर्तुळातून काही त्याची सुटका होत नाही. पुरेसं अन्न, वस्त्र, निवारा या प्रमुख गरजा भागल्या तरीही भोगवादाच्या पूर्ततेसाठी नवीन वस्तू घरात येतच राहतात, पण त्याचबरोबर जुन्या वस्तूंचा मोह काही सुटत नाही. सर्व काही प्राप्त करून देखील माणसाला सतत अपुरेपणाची जाणीव होत राहते आणि त्यामुळे काय होतं, तो सतत अशांत आणि असमाधानीच राहतो. आपल्या असमाधानाचं कारण तिथे दडलेलं आहे. सतत स्वतःच्या प्रपंचाचं तसंच मी माझं याचंच चिंतन काय करतो, लोभ वाढवतो. आणि हा लोभ सतत काय करतो तर आपला क्षोभ वाढवत राहतो, आपली अतृप्तता वाढवतो आणि आपल्या दुःखाला कारण ठरतो. म्हणून ह्या विकारापासून लांब राहा. या मोहाचं अजून एक उदाहरण म्हणजे दर वेळेला जे सांगितलं जातं की आपल्या घरातले माळे, इतक्या वस्तू तिथे साठवलेल्या असतात की काही विचारायची सोय नाही. कधीतरी माळा आवरायला काढला तर टाकून द्यायच्या वस्तू फारशा निघत नाहीत. उलट सगळ्या वस्तू पुन्हा आपल्या माळ्यावर जाऊन विराजमान होतात. जुने कपडे काढले, छोट्या पिशव्या, काय आपण जे घरातनं काढतो ते सगळं नाही बाबा मला पटकन लागेल असं म्हणून आपण पुन्हा ते एकत्र करून एक गाठोडं बांधून पुन्हा आपण एका बाजूला ठेवतो. अनेक छोट्या छोट्या वस्तू या सगळ्यामध्ये माणसाचा जीव अडकलेला असतो आणि त्यामुळे ह्या तुटक्या फाटक्या वस्तू देखील आपल्या हातून सुटत नाही. माणसाची प्रवृत्तीच साठवून ठेवायची असते. तो इतकं साठवून ठेवतो की स्वतःच्या प्रपंचासाठी साठवता साठवता आपली मुलं, नातवंड यांच्यासाठी साठवून ठेवायची त्याची वृत्ती बळावत जाते. बरोबर आहे ना? आणि त्यामुळे आयुष्य संपत आलं तरी देहाचे कष्ट सुटत नाही. आज प्रत्येक प्रापंचिक म्हणेल की प्रपंच करायचं तर साठवून ठेवायलाच लागतं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, त्यामुळे आपण न कळत पुढच्या पिढीला आळशी बनवत तर नाही ना, ह्याचा विचार करणं पण गरजेचं आहे, लक्षात घ्या. नेमकं कुठे थांबायचं हा विवेक अध्यात्म ग्रंथातून उमगतो. धनाचा लोभ महाभयंकर आहे, परद्रव्याची अभिलाषा धरू नको हे सूत्र आपल्याला आध्यात्मिक ग्रंथात पाहायला मिळतं. समर्थ पण काय सांगतात, नको रे मना द्रव्य ते पुढीलांचे. या ठिकाणी परद्रव्याची अभिलाषा नकोच, पण वडिलांच्या पैशाची देखील अपेक्षा नको हे अभिप्रेत आहे. आणि या अपेक्षेतून निर्माण होणारे संघर्ष, नात्या नात्यांमध्ये निर्माण होणारी घुसमट आणि त्यातून नात्यामध्ये निर्माण होणारा दुरावा, या सगळ्या गोष्टींचा अनुभव आपण सातत्याने घेत असतो, पण आपण त्यातून शहाणे होत नाही. सर्व गोष्टी विपुल प्रमाणात असून देखील मनशांती नाही अशी अवस्था आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होते. अशा परिस्थितीत अध्यात्माचं नेमकं सूत्र समजलेल्यांना मात्र मनशांती प्राप्त होते. कारण या सर्वावर मात करण्यासाठी चंचल मनावर विजय मिळवणं क्रमप्राप्त आहे याची त्यांना जाणीव असते आणि तशी त्यांची कृती देखील असते. प्रपंच सर्वस्व मानून तसं पद्धतीचं जीवन जगणारा मनुष्य दुःखी कष्टी होतो. आयुष्यभर खूप काही केलं, खूप माया जमवून ठेवली, खूप काही साठवून ठेवलं, पण परमार्थाच्या वाटेवर चालताना आवश्यक लागणाऱ्या गोष्टीची मात्र साठवण केली नाही. कारण आपण अखंड सावध न राहता अखंड बेसावध असतो आणि त्यामुळे जीवनाच्या अंती हाती काहीही लागत नाही.
या मायाजालाला भुलल्यामुळे त्याच्या पदरी कायम अपयश पडतं. जे जे आपलं मानलं, माझं माझं म्हणून जे जे जपलं ते सर्व हा देह सोडल्यानंतर आहे तिथेच राहणार आहे. बरोबर काही नेता येत नाही हे माहीत असून देखील आपण यातनं बाहेर पडू शकत नाही. आपण जर स्वामी समर्थ ही मालिका बघत असाल तर त्यामध्ये खूप छान संवाद आला. एक भक्त स्वामींना विचारतो, महाराज मी खूप संपत्ती कमवली आहे आणि ती मला माझ्या मृत्यूनंतर पण माझ्याबरोबर घेऊन जायची, तशीच मला घेऊन जाता येईल का? तेव्हा स्वामी म्हणतात, तू आत्ता नुकताच परदेशी जाऊन आलास तेव्हा तिथे आपलं चलन चाललं का रे? तो भक्त म्हणाला, नाही, तिकडचं चलन वेगळं होतं आणि त्यामुळे मला इथलं चलन घेऊन जाता आलं नाही. हे आपण आताही अनुभवतो. हा, तिकडे जे चलन आहे ते ह्या माणसाला घेऊन जायला लागतं. आपण परदेशी जातो तेव्हा आपला रुपया इकडचा चालत नाही, आपल्याला डॉलर किंवा तिकडचं जे किंमत आहे त्याच पद्धतीचं चलन आपल्याला द्यायला लागतं. आता विचार करा, इथल्या गोष्टी इथेच ठेवायच्या आहेत आणि पुढच्या प्रवासाची वेगळी बॅग भरायची. मग त्यामध्ये कुकर्मामुळे निर्माण झालेला जो कचरा आहे तो भरून न्यायचा आहे का? तो भरायचा नाहीये, कारण तो कचरा असेल तर हा प्रवास सुकर होणार नाही. त्या बॅगेचं वजन जे अपेक्षित आहे जातानाचं, त्यामध्ये कचऱ्यामुळे ते वजन वाढणार आहे. हे चलन पुढच्या प्रवासाला चालणार नाही. आणि म्हणून मग जर हे चलन घेऊन गेलो तर नरकाचा रस्ता धरावा लागेल. पण जर सत्कर्म, सदाचार, सकारात्मक विचारातून निर्माण झालेल्या उत्तम फळाची चलनं जर आपण बरोबर घेऊन गेलो तर स्वर्गाचा मार्ग सहज प्राप्त होईल. भारतीय संस्कृतीमध्ये पाप आणि पुण्य ही संकल्पना मांडली गेली आहे. पापाचं गाठोडं जास्त असेल तर नरकात जायला लागेल आणि पुण्याची कमाई अधिक असेल तर स्वर्गाची प्राप्ती होईल. यासाठी उत्तम आणि अचूक कर्म करून उत्तम गती प्राप्त करून घ्यावी असं आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलं गेलं. समर्थांनी या प्रकरणामध्ये शेवटचा महाशत्रू म्हणून प्रपंचाचं वर्णन केलं. विचार केला तर हा महाशत्रूच आहे हे लक्षात येतं. यापूर्वी आपण जे विकार बघितले ते सगळे विकार या प्रपंचामध्ये येतात. काम, क्रोध, लोभ, मोह, दंभ, मद, मत्सर या सगळ्या असुरी संपत्तीचं दर्शन प्रपंचामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. रजोगुणापासून निर्माण होणारे हे विकार आपल्या मनावर साम्राज्य गाजवतात. आणि मागे म्हटलं तसं की हे एवढं आपल्यावर साम्राज्य गाजवतात, पण आपल्याविषयी त्यांच्या मनामध्ये दया उत्पन्न होत नाही. आपल्या आणि इतरांच्या नाशाला कारणीभूत ठरणाऱ्या विकारापासनं दूर राहायला समर्थ आपल्याला सांगतात.
आपण जे विकारांचं चिंतन केलं त्या विकारांचं दर्शन, त्या असुरी संपत्तीचं दर्शन प्रापंचिकामध्ये पाहायला मिळतं. आणि हे समर्थ आम्हाला जाणवून देत आहेत की बाबा रे, तुझ्यामध्ये हे सगळे विकार आहेत, त्यापासनं लांब राहा. समर्थ इथे आम्हाला सावध करतायत. यामध्ये यश येण्यासाठी काय आवश्यक आहे तर मनावर संयम, प्रयत्नपूर्वक साधना आणि या माध्यमातनं मन स्थिर होणं आवश्यक आहे. आणि यासाठी सत्पुरुषांचा सहवास, कल्याणकारी शास्त्रांचा अभ्यास आणि सद्गुरूंचा आशीर्वाद याचा लाभ व्हावा लागतो. प्रपंचाचा त्याग करणारा लाखो करोडोमध्ये एकच असतो हे भगवद्गीतेमध्येही भगवंतांनी आपल्याला सांगितलंय. त्यातला एखादाच मला येऊन मिळू शकतो हे भगवंत आपल्याला सांगतात. समर्थ त्यापैकी एक होते. वयाच्या 12व्या वर्षीच त्यांनी विवेकी होऊन या शत्रूपासून आपली सुटका करून घेतली. समर्थ काय म्हणतात? षड्रिपू जिंकले जेणे तोची ज्ञानी महाभला, दीक्षेने उद्धारी लोका वैरागी तो उदासीन. हे या लघु प्रकरणाचं तात्पर्य आहे. जो ज्ञानी असतो तो सर्व जाणतो, तो खरा विवेकी. देहबुद्धी हे अज्ञान आहे, ही झोप आहे, तर आत्मबुद्धी ही जागृती आहे. जागृती म्हणजे अखंड सावधानता. मायेचं रूप जाणून घेऊन मायेपासनं अलिप्त होणं म्हणजे जागृती. अशा ज्ञानी भक्ताला समर्थ जाणता भक्त म्हणतात. मी उपासना करतो, मी साधना करतो अशी वायफळ बडबड तो करत नाही, तर जाणतेपणाने तो त्याचं जे जाणतेपण आहे ते जाणतेपण त्याला मौनात नेते. तर प्रापंचिकाला प्रपंचाबद्दल जी आसक्ती असते, त्याचं जे विषयामागे धावणं असतं, ही त्याची झोप असते. प्रपंचाविषयीची अनासक्ती ही जागृती आहे. मनाला विवेकाने आवरणं हीच जागृती आहे. षड्रिपू निरूपण ह्या प्रकरणामध्ये समर्थ आम्हाला जाग करतायत आणि आत्मपरीक्षण करून या सकारात्मक विचारांच्या आधारे स्वतःमध्ये जाणीवपूर्वक बदल घडवून आणणं गरजेचं आहे हे आपल्याला जाणवून देतात. प्रत्येक व्यक्तीला स्वतःमध्ये असणारे अवगुण हे गुणच वाटतात, पण त्याच वेळेला इतरांमधले दोष मात्र पटकन त्याच्या लक्षात येतात. तर हा एक दुर्गुणच आहे, त्याच्यापासनं देखील लांब राहा हे समर्थ आम्हाला सतत सांगत राहतात. समर्थ म्हणतात, जे सतत दुसऱ्याचे दोष, स्वतःचे अवगुण झाकून ठेवतो पण दुसऱ्यांच्या दोषांबद्दल कठीण शब्द बोलतो, ज्याच्या अंगी हे गुणदोष नसतात ते तो खोटेपणाने त्यांच्यावर लादतो.
समर्थ म्हणतात, अशा व्यक्तींना भगवंत भेटत नाही. किंबहुना अशा मदोन्मत्त माणसांची बुद्धी भगवंताकडे कधीच वळत नाही. म्हणून वेळीच सावध हो आणि अवगुणांचा त्याग कर. इतर माणसं कशी वागतात किंवा अशी का वागतात हा अध्यात्माचा विषय नसून मी कसा वागतो आणि मी कसा वागेन हा अध्यात्माचा विषय आहे. हे नेमकेपण समजून घेणं आवश्यक आहे. या विचारांचं अचूक चिंतन करून स्वतःमध्ये सकारात्मक बदल करून घेणं ही आता आपली जबाबदारी आहे. इति षड्रिपू निरूपण. जय जय रघुवीर समर्थ. यासाठी मी आधाराला घेतलंय कैलासवासी सुनील चिंचोलकर यांनी लिहिलेला जुना दासबोध आणि सुनीतीताई सहस्त्रबुद्धे यांची आध्यात्मिक लघु प्रकरणे ह्या संदर्भात मी आधारभूत घेतलेला आहे आणि त्यानुसार आपलं चिंतन मी या ठिकाणी मांडलं. आपण ऐकून घेतलं याबद्दल मी आपले आभार मानते. जय जय रघुवीर समर्थ.